बाभुळगाव शहरासह तालुक्यात 6 सप्टेंबरला अनंत चतुर्थीच्या दिवशी गणेशोत्सवाचा समारोप होत आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या जयघोषात भाविक आपल्या बाप्पाला निरोप देत आहे. संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेले गणपती बाप्पाची 10 दिवस बाभुळगावकरांनी भक्तिभावाने पूजा केली. यानंतर आज विसर्जन सोहळा पार पडत आहे. बाभुळगाव शहरातील नारायणी नदीवर विसर्जनासाठी भाविक भक्तांची मोठी गर्दी पाहावयाला मिळाली. बाभुळगाव तालुक्यातील शेकडो सार्वजनिक मंडळाचे आणि घरगुती गणपतीचे विसर्जन आजपासून सुरू झाले आहे. बाप्पाची सेवा केल्यानंतर आज थाटामाटात बाप्पाच्या मूर्तीचे विसर्जन केले जात आहेत. हे विसर्जन तालुक्यात निर्विघ्न पडावे यासाठी पोलीस प्रशासनाकडूनही चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. गणपती बाप्पाचे विसर्जन करण्याचा क्षण कितीही भावूक असला तरी पुढच्या वर्षी बाप्पा लवकर या असे म्हणत बाभुळगाव शहरातील योगेश वानोडे यांनी गणपती बाप्पांना आनंदाने निरोप दिला.